सर्वप्रथम सावंतवाडीवाल्यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार. या ठिकाणी दहीहंडीचा प्रशिक्षक म्हणून मी आणि माझे सहकारी बंधू आणि पुरा बाळगोपाळ मंडळ आमचा वाडीचा मिळून आणि माझे सहकारी मित्र बंधू, आजूबाजूचे परिवार आणि खूप महत्त्वाचं योगदान दिलं आहे. आता परिश्रम करून हे फळ मिळालं आहे. सावंतवाडीत आम्ही मानाचं आज ट्रॉफीचं प्रथम क्रमांकाचं मान मिळवलं आहे 7 थर लावून. आणि माझा सहकारी बंधू माझा एक गोविंदा या क्षेत्रातनं हरपला आहे. त्याच्यासाठी त्याचं स्वप्न होतं की 7 थर लावायचं, ते 7 थराचं स्वप्न पूर्ण करून त्याच्या त्याच्या जिल्ह्याच्या पलीकडे नाव रोशन करून आणि त्याचं स्वप्न पूर्ण करून देऊन त्याला हे मानवंदना द्यायचं. आणि मी माझ्या दोन शब्द संपवतो.
तर नमस्कार मंडळी, आज दहीहंडी स्पेशल आहे. तर आज आम्ही चाललो सावंतवाडीत. सावंतवाडीत दहीहंडी उत्सव साजरो करतात. तर आमची गँग हा सगळीजणं, तर आम्ही चाललो आता बघूसाठी. तर हो बघा आमचो रायडर जाम खुश झालेलो जावसाठी. तर चला, ह्यो एक्साइटमेंट एका खूपच असतं, खंय जावचं म्हटलंच की ह्यो तयारच असता तसं पण. तर ह्यो बघा, ह्यो असा कुडाचो आणि तर काय ऐकायचो नाही म्हणा, आज तो चाललो पण तो आमका टाकून. चला ये जाऊया. हे बघा, एकापेक्षा एक रायडर, ऐकायचं नाही अजिबात कोणाचं. चला चला, आपण आपल्या गाडीवर बसतो आता आणि चला निघ. ए चला रे.
काय झालं? ऐक माझं, त्याने अशी पुढे काढूया आपण, त्यापासून वाट असा.
तर मंडळी हे बघा, ह्या RPD college, Rani Parvati Devi high school Sawantwadi. तर आता आम्ही इलो इथं आणि जाम गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथून जाऊ पण आमका भेटत नाही. आणि ती बघा दहीहंडी. तर आता आम्ही घुसाचा बघतो आतमध्ये. केन्ना जाऊया?
सायडीन वाट. अजून पण एक माझा ऐक.
केन्ना जातलो? तर बघूया आमका असं जावक गावता. तर आम्ही खंयसून बाहेर पडतो त्या बघा, एक तर येऊक पण जागा ना होती.
त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघण्यासारखे होते. नीट बसून विचार विनिमय केला आणि थरावर थर अति चित्त्याच्या वेगानं एकावर एक थर रचले गेले.
रुचिरा ताईंना आपल्या सोबत एक सेल्फी घ्यायचा आहे. सो सगळ्या प्रेक्षकांनी स्टेजकडे बघायचं आहे, हात वर घ्यायचे. मागचे प्रेक्षक पण दिसतायत, तुमचे चेहरे पण दिसतायत. नंतर लक्षात येईल आपल्या चेहऱ्यावर स्माइल नव्हत आता एकदा हात वर, हात वर. अरे वा वा.
राजापूरचा उत्साह पाहतोय. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली रुचिरा जाधवने आपल्या सोबतच सेल्फी घेतलाय.
आता आपलं राजापूरचं पथक 7 थरांसाठी प्रयत्न करत आहे. आणि ऐका, या थराचं विषय वैशिष्ट्य काय, तर 6व्या थरावरती एक बहीण आहे जी 7व्या थरावरती खांद्यावरती आपल्या भावाला तिथे घेणार आहे.
पुढे जा.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे या कौतुकासाठी, यांचं कौतुक करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. राजापूरच्या मंडळाला एक विनंती आहे की सेफ्टी प्रोटोकॉल त्यांनी पाळायचा आहे. सातवा जो गोविंदा असेल 7व्या थरावरचा, त्यांनी सेफ्टीचा प्रोटोकॉल पाळायचा आहे. सर्व जे महापुरुषचं आपलं गोविंदा पथक आहे त्यांनी यायचं आहे आणि कव्हर द्यायचं आहे.
पूर्ण पूर्ण येऊचो नाही जरा थांब.
सर्वांना विनंती आहे की आतमध्ये या, कव्हर द्या, हात उंचावून त्यांना कव्हर द्या. 7व्या थराचा ते प्रयत्न करतायत.
बघा की सहाव्या थराची छोटी बहीण आपल्या भावाला सावरण्यासाठी सज्ज होते आणि बहिणीच्या खांद्यावरती भाऊ आता स्वार होणार आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत या बहिणीसाठी.
कारण समाजामध्ये सध्या काय चालू आहे आणि काय आपण वागलं पाहिजे तर प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवतात. बहीण भावाचं नातं कसं आहे, भावासाठी बहीण, बहिणीसाठी भाऊ, आपल्या मंडळासाठी हे कार्य करतायत.
वा, जबरदस्त,
वा रे पहिल्या थरात अगदी बिनधास्तपणे चढाई केलेली आहे. पूर्ण सावरण्याचा प्रयत्न चालू आहे.
अत्यंत शिस्तबद्ध असा प्रयत्न आणि यशस्वी झालाय. 7 थर इथे राजापूरच्या या पथकाने लावली आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या बहिणीसाठी ज्यांनी आपल्या खांद्यावर आपल्या भावाला उभं केलंय.
बघा किती एकदा या रत्नांच्या खाणी गेले. बघा यांच्यामध्ये किती विश्वास आहे. गोविंदा पडतो तरी सावरण्याचा प्रयत्न करत सर्व गोविंद खाली येत आहेत. खरंच जोरदार टाळ्यांची दाद या गोविंदा पथकासाठी झाली पाहिजे. आतापर्यंत संध्याकाळपासून जो सोहळा चालू आहे त्याचे पहिलं मंडळ आहे. 7 थरांची सलामी आणि एक भाऊ बहीण 6व्या आणि 7व्या थराला होती. क्या बात आहे.
अर्थात या सगळ्या टाळ्या वाजलेल्या आपल्या
जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. Rajapur, hats off to you. Hanuman Prasad Prasanna Mitra Mandal, Govinda Pathak Rajapur, hats off to you. आणि
अरे हे आमच्याकडे तसंच लागतं.
साजरा केला
तुम्ही लावले आणि आता पुढची वेळ ही
चला महापुरुष बांधा पुढे, महापुरुष बांधा.
महापुरुष.
हा जोश उत्साह का, तर त्यांच्यामध्ये कसलाही दगाफटका नव्हता. एकमेकाच्या विश्वासावरती हे गोविंदा पथकाने चढाई केली, भाऊ बहीण खांद्यावरती घेऊन गेले आणि सुरक्षितपणे सगळ्यांना खाली आणलं. आणि हा आनंद त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय. कारण सुरुवातीला चढताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक तणाव होता आणि ते तणावमुक्त चेहरे आपण पाहतोय. क्या बात आहे, वा वा वा.
एक आनंद सगळ्या प्रेक्षकांमधून, कारण आणखीन एक आपल्या कोकणाची खासियत म्हणजेच दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी होणं आणि तोच आनंद या एकजुटीतून आपण दाखवूया.
उत्तम आरोग्यासाठी व्यायाम हा एक दागिना आहे आणि त्या व्यायामाच्या दागिन्याचाही प्रात्यक्षिक एक सिंगल एक्क्याच्या माध्यमातून दाखवत आहेत. बघा दोन्ही भावंड पण जल्लोष करतायत. 1 2 3 4 म्हणताना 2 एक्क्यांचे थर, 3 एक्के, सिंगल 3 एक्के लावायचा प्रयत्न पाहतोय पुन्हा एकदा हा जोश आणि तेवढंच नाच करत असताना पण तोल सावरण्याचा प्रयत्न करतोय छोटा गोविंदा. बिनधास्तपणे वर नाचतो, त्याला माहिती आहे. बघा हा आणखी एक वेगळा नमुना, डोक्यावरती भार सांभाळून त्या छोट्या गोविंदाला माहिती आहे की माझा भाऊ खाली उभा आहे, त्याला कसलाही धोका नाहीये, म्हणून बिनधास्तपणे तो गोविंदा त्या थरावरती गेला आणि सुरळीतपणे तो खाली सुद्धा आलाय.
चला चला चला, महापुरुष
महापुरुष बांधा, महापुरुष गोविंदा सज्ज करतायत.
विनंती आहे की आपले गोविंदा थकले असतील, त्यांना पाणी वगैरे सगळी व्यवस्था इथे आहे, कृपया इकडे.
तर मंडळी, तुम्ही आताच बघितलं की राजापूरसून जे मंडळी इले त्यांनी 7 थरा लावून आपल्याला दाखवल्याने आणि त्यात आपण एक खास गोष्ट बघितली होती, म्हणजे एक त्यात पोरगी होती आणि ती सगळ्यात वरती गेलेली आणि तो भाव पण होता, तो 7व्या थरात गेलेले ते. तर या एक नवीनच आमका बघूक भेटला आणि खूप भारी वाटलं मंडळी. बघूया त्यांचे कशा प्रकारचे प्रयत्न होते वगैरे आणि त्यांनी कशी मेहनत घेतली यासाठी. तर चला आपण त्यांच्याशी आता थोडं बोलून घेऊ. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता यांनी दादानी आणि यांनी 7 थराची अंडी लावलेली. तर आता आपण त्यांच्याशी बोलतोय थोडं. तर हे आलेले आहेत राजापूरहून. ताई बोल ना काहीतरी, सांग थोडं सांग.
हा
उद्या एक गोविंदा यायचा आहे, तो 7 तारखेला ट्राय.
कसं वाटलं ते सांग, इथे येऊन कसं काय वाटलं तुला,
7ला ट्राय बरं, आपण 40 सेकंदात लावले आहेत.
कसं वाटलं इथे येऊन तुला?
तुला येऊन कसं वाटलं? आज तुझी डेअरिंग वाटते कशी आहे?
थोडी भीती वगैरे काय वाटली का वरती चढताना वगैरे?
तुला उंचीची भीती वाटते काय? उंची नाही, तुझा जोश काय तुला? नाही तू बोल. माझं नाव निष्ठा, बाबांचं नाव सांग, निष्ठा मुंडे. त्याच्यानंतर
माझं नाव निष्ठा सचिन मुंडे. मला भीती नाही वाटत, कारण एकदा आम्ही ट्राय मारले जेव्हा पडलेलो, त्याच्यानंतर
त्यानंतर त्या जोशाने एक भावा शिवादादाचं स्वप्न पुरं करायला
दुसऱ्या दुसऱ्या दिवसाने आम्ही शिवादादा स्वप्न बंद करायला आम्ही परत एकदा साथ लावले, ते आमचे यशस्वी झाले.
त्याच्या असं दरवर्षीप्रमाणे त्याच्या नावानं पुढे नेत जाऊ.
हां, तसंच दरवर्षी त्याच्या नावाने आम्ही पुढे साथ लावू.
दादा, आम्हाला पण खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून.
सांगा आणि सांगायचं झालं, रत्नागिरी सिंधुदुर्ग पालघरमध्ये अशी पहिलीच मुलगी असेल की या महाराष्ट्रामधलं की ती स्वतःच्या सख्या भावाला ती आज पुरुषांच्या गोविंदातनं उचलते आहे. हे आमचं भाग्य म्हणजे एक आम्ही एक लक्ष्मी घेऊन जातोय. त्या लक्ष्मी सगळे ठिकाणी बरेच तिथे मुलं ट्राय झाली, आम्हाला पोरं नसताना एक मुलगी अचानक काय आयडिया की मुलांचा आम्ही थर लावताना हिला चढवायचं आणि ते झाल्यापासून सक्सेसफुल आज तिने मनाची दाखवली की जे काय करायचं आहे शिवादादासाठी. आज भले ते आता इथे बोलू शकत नाही, त्याला ते तेवढ्या लेवलला जमत नाही. आज स्वप्नस्फूर्ती शिवाजी आम्ही जे आज सातोय स्वप्न घेऊन आलोय 7 थराचं रत्नागिरी जिल्ह्यात पहिल्यांदाच, म्हणजे एवढ्या वर्षानंतर, त्याच्या आधी खूप 10 वर्षापासून लावून गेले, पण आज ते भावाचं नाव राखण्यासाठी त्याच्या जिद्दीमुळे आज आज राजापूरच्या ठिकाणी एवढे गोविंद पथक आहेत की त्या गोविंद पथक ती मुलं फोडण्यासाठी वेळ लागले लोकांची. आज 10 ते 15 किलोमीटर गावावरून आमचे मुलं येत आहेत, आम्हाला सपोर्ट करतात की एक शिवाभावासाठी. हा राजापूरचा करता जाता आणि हा म्हणतात जसं समाजसेवक मोठा आणि गोरगरिबांच्या कोण पाण्यात बुडतंय. राजापूर असं आहे की राजापूर पूर लागलेलं, या पुरात दरवर्षी कुठच्या हानी होत असताना आमचा भाऊ शिवा म्हणतात ना, जोच्या हवी सर्वांना तोचा आवडे देवाला. आज भावाचं आमचं आयुष्य तेवढं, आज त्याच्या स्वप्नस्फूर्ती पुढे नाव ते असंच नेऊ. आज 7 पुढच्या जे 8 वर्ष लाड लावू आणि असंच आमचं नाव असं रोशन करू. ही शान कोणाची? शिवा भावाची.
नक्कीच दादा, भेटून खूप भारी वाटलं.
Thank you,
चालेल, चला मग नक्कीच तुम्हाला पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा आणि तुम्ही असाच प्रयत्न करत राहा.
thank you, thank you so much. पुढच्या नक्की प्रयत्न करू की आम्ही 8 थर लावायचे.
नक्कीच तुम्ही, हां, नक्कीच प्रयत्न करा, पुन्हा या. ठीक आहे, चला. Konkan Parivar MH07, Parivar MH07. ठीक आहे दादा, चला.
नाव कोरलेलंच आहे, पण सध्या समाजात ज्वलंत असलेला विषय म्हणजेच महिलावर होणारे अत्याचार. आज आपण महिलांना रणरागिणी म्हणून समजतो, पण आज खऱ्या अर्थानं प्रत्येक महिलेला रणरागिणी बघण्याची गरज आहे. आणि हाच संदेश हे पथक देत आहे आपल्या सगळ्या उपस्थित गोविंदा प्रेमींना, गोविंदांना. एकदा जोरदार टाळ्या पथकासाठी. आताच आपण रक्षाबंधन साजरं केलं, उद्या आपण भाऊबीज साजरी करू. मी प्रत्येक भावाला सांगेन, आज सोशल मीडियावर आपण आपल्या हातात किती राख्या बांधल्या, हे जितक्या आदरानं, जितक्या गर्वानं दाखवतो, तितक्याच बहिणींचं रक्षण करण्याचा सुद्धा आपला मान आहे. आणि त्यासाठी जर आता पुढे येणाऱ्या आता रक्षाबंधन आणि भाऊबीज मध्ये जर तुम्हाला बहिणीला दक्षिणा द्यायची असेल, ओवाळणी द्यायची असेल, तर गरज आहे ती खंजीर आणि तुम्हाला तो मिरची स्प्रे द्यायची, कारण त्यांच्या रक्षणाची त्यांनाच गरज.
सुंदर संदेश.
भर पावसात थर लावणाऱ्या अमय तेंडुलकर गोविंदा पथकाला सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवला.
मला वाटतं या गोष्टीचा कोपऱ्याला नक्कीच शोधावं लागेल.
ए उमे बाजू मारे.
स्टिक.
सर्वप्रथम सावंतवाडीवाल्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. या ठिकाणी दहीहंडीचा प्रशिक्षक म्हणून मी आणि माझे सहकारी बंधू आणि पुरा बाळगोपाळ मंडळ आमचा वाडीचा मिळून आणि माझे सहकारी मित्र बंधू, आजूबाजूचे परिवार आणि खूप महत्त्वाचं योगदान दिलं आहे. आता परिश्रम करून हे फळ मिळालं आहे. सावंतवाडीत आम्ही मानाचं आज ट्रॉफीचं प्रथम क्रमांकाचं मान मिळवलं आहे 7 थर लावून. आणि माझा सहकारी बंधू माझा एक गोविंदा या क्षेत्रातनं हरपला आहे. त्याच्यासाठी त्याचं स्वप्न होतं की 7 थर लावायचं, ते 7 थराचं स्वप्न पूर्ण करून त्याच्या त्याच्या जिल्ह्याच्या पलीकडे नाव रोशन करून आणि त्याचं स्वप्न पूर्ण करून देऊन त्याला हे मानवंदना द्यायचं. आणि मी माझ्या दोन शब्द संपवतो.
अरे ईशान कोणाची? Thank you. असं का परवाच होतो का?
म्हणजे मानाची हंडी पण फुटलेली आहे आणि पहिला प्राईज ज्यांनी पटकवल्याने ते म्हणजे राजापूरचा मंडळ. तर तुमका मी मगाशी दाखवलेलं आहे आणि त्यांनी खूपच मस्त मस्त काम केल्याने. आता म्हणजे आजची दहीहंडीचा कार्यक्रम संपलो आणि आता आम्ही चाललो रूमवर. भिजाक झाला जाम, मोबाईल पण भिजता. चला तर जाऊया आम्ही.